GBS या नवीन संसर्गाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. पुणे शहरात सिंहगड परिसरात राहणाऱ्या छप्पन्न वर्षीय महिलेचा या संसर्गामुळे मृत्यू झालाय. मृत महिला ही कॅन्सरग्रस्त होती. पंधरा जानेवारी रोजी ससून रुग्णालयात त्या महिलेला दाखल करण्यात आले होते. याआधी जीबीएसमुळे सोलापूर येथील एकाचा मृत्यू झालाय. राज्यातील तसेच पुणे विभागातील जीबीएसमुळे झालेला हा दुसरा मृत्यू आहे. पुण्यात सध्या जीबीएसचे एकशे सत्तावीस रुग्ण आहेत. त्यांच्यावर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू आहेत. काय काळजी घ्यावी? पाणी उकळून व गाळून प्यावे. उघड्यावरील व शिळे अन्न खाणे टाळावे. अचानकपणे हातापायांच्या स्नायूंमध्ये अशक्तपणा जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा किंवा जवळील शासकीय रुग्णालयात जावे. कॅम्पिलोबॅक्टरमुळे GBS कसा होतो? दूषित पाणी किंवा अन्न खाल्ल्यावर कॅम्पिलोबॅक्टर जेजुनीचा संसर्ग होऊ शकतो. संसर्गामुळे अतिसार आणि ओटीपोटात वेदना होऊ शकतात. काही व्यक्तींमध्ये प्रतिकारशक्ती मज्जातंतूंना लक्ष्य करते, ज्यामुळे एक ते तीन आठवड्याच्या आत जीबीएसचे निदान होणे. याशिवाय डेंग्यू, चिकनगुनियाचे विषाणू किंवा इतर बॅक्टेरियांच्या संक्रमणामुळे मज्जातंतूंविरुद्ध रोगप्रतिकारशक्ती हल्ला करते. कॅम्पिलोबॅक्टर संसर्गाची लक्षणे: अतिसार, पोटदुखी, ताप, मळमळ किंवा उलट्या.